शंभुराज देसाईकर यांच्या हस्ते सातारा जिल्ह्यासाठी जिल्हा पोलीस दलासाठी खरेदी करण्यात आलेल्या वाहने तसेच इतर औषध साधन सामग्री यांचा पूजन समारंभ होत आहेत सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचा

हो या ठिकाणी चालक ज्या सातारा जिल्हा पोलीस दलाने नव्याने नियुक्त करण्यात आलेले ज्याही या ठिकाणी स्कॉर्पिओ असत पायलेटिंग करतायत आरस्य करतायत अतिशय अपमानाची गोष्ट आहे सातारा जिल्हा पोलीस दलासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने स्कॉर्पिओ या ठिकाणी मंचा समोरून संचालन करतायत यानंतर सातारा जिल्हा पोलीस दलासाठी जी बसेसची खरेदी करण्यात आलेले आहे त्या बसेसच संचालन या ठिकाणी मंचाच्या समोरून होत आहे चार बसेस या जिल्हा पोलीस दलासाठी या ठिकाणी खरेदी करण्यात आलेल्या आहेत त्या बसेसचं संचालन आज या ठिकाणी मंचांच्या समोरून होत आहेत मान्य पालकमंत्री सर तसेच मान्य पोलीस अधीक्षक सर चार, त्यांच्या विशेष उपस्थितीमध्ये खास संतारण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय सातारा जिल्हा पोलिस दलासाठी निश्चितच अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट